नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय बोलभिडूचा विशेष भाग पाच पॉईंटमध्ये लोकसभा. आपल्या या विशेष भागात आपण महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. लोकसभा मतदारसंघाची रचना, इथली मतांची समीकरणं, आजवरचा त्या लोकसभेचा इतिहास, गेल्या निवडणुकीचं गणित, मतदारसंघात असणारे गटतट आणि सध्याचं वातावरण कोणाच्या बाजूने आहे, अशा सगळ्या गोष्टींचा आढावा आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. तर आजचा आपला मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. यवतमाळ वाशिम लोकसभेचा इतिहास हा शिवसेना विरुद्ध काँग्रेस असाच राहिलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून तिन्ही टर्म इथं शिवसेनेची सत्ता आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आहेत त्या भावना गवळी, त्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटात आहेत. या मतदारसंघातनं सलग तीन वेळा त्या खासदार राहिलेल्या आहेत आणि चौथ्यांदा खासदारकी लढवण्यासाठी ते इच्छुक सुद्धा आहेत. पण खासदारकीचं तिकीट हे भावना गवळींना न देता एकनाथ शिंदे गटाकडून संजय राठोडांना ते तिकीट मिळेल अशा चर्चा चालू आहेत. संजय राठोड यांना भाजपमध्ये घेऊन सुद्धा तिकीट दिलं जाऊ शकतं अशीही एक चर्चा आहे. तर वीस जणांच्या यादीमध्ये भाजपनं ही जागा अद्याप जाहीर न केल्यामुळं इथनं सरप्राइझिंगली अजित पवार गटाचे चंद्रकांत ठाकरे हे सुद्धा उमेदवार असू शकतात. महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांना इथनं उमेदवारी मिळू शकते. त्यामुळेच आगामी लोकसभेत विदर्भातील महत्वाचा हा मतदारसंघ नेमका कोणाच्या पारड्यात जाईल हे पाहणं महत्वाचं असेल. त्यामुळेच पांढरं सोनं पिकवणाऱ्या यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊयात पाच पॉइंट्स मधून. आपला पहिला पॉइंट, यवतमाळ वाशिम लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथली जातीय समीकरणं. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्याच्या पश्चिमेकडील वाशिम आणि कारंजा हे दोन विधानसभेचे मतदारसंघ सोडले तर बाकी सगळे विधानसभेचे मतदारसंघ हे यवतमाळ जिल्ह्यात येतात. यवतमाळ, राळेगाव, दिग्रस, पुसद, वाशिम, मंगरुळ आणि कारंजा अशा एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा यवतमाळ वाशिमच्या लोकसभेत होतो. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या दक्षिण भागाकडून वर्धा आणि वैनगंगा या नद्या वाहतात. तर या मतदारसंघात बंजारा समाजाची काशी म्हणून प्रसिद्ध असलेलं पोहरादेवीचं मंदिर आहे, ज्याचं दर्शन घेण्यासाठी अगदी राज्यभरात पसरलेला बंजारा समाज हा इकडे येत असतो. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उत्तर दिशेला अमरावती आहे आणि वर्धा जिल्हा सुद्धा आहे. पूर्व दिशेला चंद्रपूर जिल्हा आहे, तर दक्षिण दिशेला नांदेड जिल्हा आहे आणि तेलंगणा राज्य सुद्धा आहे. यवतमाळ जिल्ह्यात कापूस जो आहे तो मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. त्यामुळे कापसावर आधारित वेगवेगळे उद्योग या मतदारसंघात भरभराटीला आलेले आहेत. हा मतदारसंघ विदर्भाच्या दुष्काळी पट्ट्यात येतो आणि संपूर्ण मतदारसंघात कापसाचं पीक हे मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. त्यामुळे कापसाच्या भावावरून पेटलेलं राजकारण आणि शेतकऱ्यांची आत्महत्या हे यवतमाळ वाशिम लोकसभेचं राजकारण गाजवणारे महत्वाचे मुद्दे आहेत.
आता हे होतं भौगोलिक रचनेबाबत. आता इथली जातीय समीकरणं सुद्धा आपण विचारात घेऊयात. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात बंजारा, आदिवासी आणि कुणबी समाजाच्या मतांचं चांगलंच प्राबल्य आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या पूर्वेकडे असणाऱ्या वाशिम विधानसभा मतदारसंघात दलित आणि बंजारा मतं प्रभावी ठरतात, तर मतदारसंघाच्या पूर्वेकडे असणाऱ्या राळेगाव विधानसभा मतदारसंघात आदिवासी मतं जी आहेत ती अगदी निर्णायक ठरत असतात. पुसद आणि दिग्रस हे विधानसभेचे मतदारसंघ हे बंजारा बहुल आहेत. कुणबी मराठा जातीचा मतदार हा लोकसभेच्या सगळ्या भागात पसरलेला दिसतो. यवतमाळ वाशिमची लोकसभेची एकूण सामाजिक आकडेवारी सांगायची तर या मतदारसंघात अनुसूचित जाती चौदा पॉईंट सहा टक्के, अनुसूचित जमाती तेरा पॉईंट तीन टक्के, मुस्लिम बारा पॉईंट पाच टक्के तर बौद्ध समाज हा अकरा टक्के आहे. आता आपल्या दुसऱ्या पॉइंटमध्ये पाहूयात यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा राहिलेला इतिहास. दोन हजार नऊ ची मतदारसंघ पुनर्रचना होण्याआधी यवतमाळ वाशिम लोकसभेचा मतदारसंघ हा यवतमाळ लोकसभा म्हणून ओळखला जायचा. दोन हजार चार पर्यंत यवतमाळ लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणूनच परिचित होता. एकोणीसशे सत्तावन्न साली या मतदारसंघातनं पहिल्यांदा काँग्रेसचे देवराव यशवंतराव गोहोकर हे निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट अशा दोन टर्म इथनं काँग्रेसचे डी एस पाटील हे निवडून आले. एकाहत्तर साली अपक्ष असणारे एस बी ठाकरे हे पहिले बिगर काँग्रेसी या मतदारसंघातनं खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणी उठवल्यानंतर काँग्रेस पक्षाचा देशभरात दारुण पराभव झाला होता. पण यवतमाळ लोकसभा मतदारसंघातनं काँग्रेसचे श्रीधरराव जावडे हे निवडून आले. पुढे एकोणीसशे ऐंशी, चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद असे सलग तीन टर्म इथनं काँग्रेसचे उत्तमराव देवराव पाटील हे निवडून आले. एकोणीसशे शहाण्णव साली पहिल्यांदा भाजपचे राजेंद्र ठाकरे यांनी यवतमाळची लोकसभा जिंकली, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुन्हा काँग्रेसचे उत्तमराव पाटील या लोकसभेतनं निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव साली उत्तमराव पाटील हे पाचव्यांदा या लोकसभेच्या मतदारसंघातनं निवडून आले. दोन हजार चार साली मात्र काँग्रेसचा हा गड भाजपने सर केला आणि भाजपकडून हरिसिंग राठोड इथनं निवडून आले. दोन हजार नऊ साली या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा नव्याने अस्तित्वात आला. या मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यापासून सलग तीनदा या मतदारसंघातनं भावना गवळी या निवडून आलेल्या आहेत. त्यांच्या पुढे दोन हजार एकोणीस साली माणिकराव ठाकरे, दोन हजार चौदा साली शिवाजीराव मोघे आणि दोन हजार नऊ साली हरिसिंग राठोड असे तगडे काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झाले. आता येतोय आपला तिसरा पॉइंट, जो आहे गत टर्मची इलेक्शन आणि राजकारणाबाबतीतला. दोन हजार चौदा साली शिवसेनेच्या भावना गवळी विरुद्ध काँग्रेसचे शिवाजीराव मोघे अशी दुहेरी लढत झाली होती. भावना गवळी या कुणबी जातीच्या तर शिवाजीराव मोघे हे आदिवासी समाजाचे. आदिवासी समाजाची या मतदारसंघातली लोकसंख्या ही तेरा टक्के इतकी आहे. त्यामुळे कुणबी असणाऱ्या भावना गवळींविरोधात आपण दलित, आदिवासी आणि मुस्लिम असं समीकरण बनवून त्यांचा पराभव करू शकतो असा काँग्रेसचा प्रयत्न होता.
त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक कुणबी विरुद्ध आदिवासी अशी झाली होती. पण शिवसेनेचा असलेला परंपरागत मतदार, भाजप आणि शिवसेनेची युती, मोदींची आलेली लाट आणि या मतदारसंघात निर्णायक ठरणाऱ्या कुणबी समाजाची भावना गवळी यांना पडलेली मतं, यामुळेच भावना गवळी पुन्हा एकदा खासदार झाल्या. या लोकसभेच्या निवडणुकीत भावना गवळी त्र्याण्णव हजार आठशे सोळा मतांनी निवडून आल्या. त्यांना एकूण मतं मिळाली होती चार लाख सत्याहत्तर हजार नऊशे पाच, तर त्यांच्या विरोधात लढणाऱ्या काँग्रेसच्या शिवाजीराव मोघेंना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार एकोणनव्वद इतकी मतं होती. दोन हजार नऊच्या तुलनेत भावना गवळींच्या मतांमध्ये त्र्याण्णव हजार चारशे बासष्ट मतांची वाढ झाली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसनं भावना गवळींच्या विरोधात माणिकराव ठाकरे यांना उमेदवारी दिली. माणिकराव ठाकरे हे कुणबी मराठा, त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक कुणबी मराठा विरुद्ध कुणबी मराठा अशी झाली. माणिकराव ठाकरेंसारखा उमेदवार हा भावना गवळींच्या विरोधात उभा ठाकल्यामुळं भावना गवळी आता पराभूत होतील का असा प्रश्न मतदारसंघात विचारला जात होता. पण या निवडणुकीत भावना गवळी विजयी झाल्या आणि पुन्हा एकदा खासदार बनल्या. दोन हजार एकोणीसचा निकाल लागला तेव्हा शिवसेनेच्या भावना गवळींना पाच लाख बेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव, काँग्रेसच्या माणिकराव ठाकरेंना चार लाख चोवीस हजार एकशे एकोणसाठ, तर वंचितच्या प्रवीण पवार यांना चौऱ्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस इतकी मतं मिळाली आणि शिवसेनेच्या भावना गवळींचा एक लाख सतरा हजार नऊशे एकोणचाळीस इतक्या मतांनी विजय झाला. दोन हजार चौदा पेक्षा भावना गवळींना दोन हजार एकोणीस साली चौसष्ट हजार एकशे त्र्याण्णव इतकी मतं जास्त पडली होती, तर त्यांच्या विरोधात लढणाऱ्या माणिकराव ठाकरे आणि प्रवीण पवारांची एकत्रितपणे मतं ही पाच लाख अठरा हजार तीनशे सत्याऐंशी इतकी होती. अर्थात काय, तर शिवसेनेचा या मतदारसंघात असणारा पारंपरिक मतदार, भाजप आणि शिवसेनेची युती आणि मोदींचा चेहरा यामुळेच भावना गवळींच्या मतात वाढ झाली होती. आता येतोय आपला चौथा पॉइंट. या पॉइंटमधनं आपण सध्याचं लोकसभेच्या मतदारसंघातलं गट तटाचं समीकरण आणि त्यांची ताकद समजून घेणार आहोत. तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात पारंपरिकपणे शिवसेना आणि काँग्रेस असे दोन पक्ष आजपर्यंत प्रभावी राहिलेले आहेत. सध्या या मतदारसंघात भावना गवळी आणि संजय राठोड यांच्यामुळे शिवसेनेचा एकनाथ शिंदे गट हा प्रभावी असलेला दिसतो. भाजपची ताकद सुद्धा या मतदारसंघात आपल्या चार आमदारांच्या रूपाने आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या गटाचे इंद्रनील नाईक यांची सुद्धा स्वतंत्रपणे ताकद या मतदारसंघात दिसते. मात्र प्रमुख पक्षात असणारे गटतट आणि एकमेकांसोबत न जुळणारं राजकारण हे सुद्धा या मतदारसंघात तितकंच प्रभावी असलेलं दिसून येतं. यवतमाळ वाशिम लोकसभेतला पहिला विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ विधानसभा. भाजप आणि काँग्रेस या विधानसभा मतदारसंघातले प्रमुख प्रतिस्पर्धी आहे. या विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत ते भाजपचे मदन येरावार. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा साली या विधानसभेतनं सलग दोन वेळा भाजपचे मदन येरावार हे निवडून आलेले आहेत. तर दोन हजार नऊ साली या विधानसभेतनं काँग्रेसचे निलेश देशमुख हे निवडून आले होते. पण या मतदारसंघात मुख्य प्रभाव आहे तो भाजपच्या मदन येरावारांचा.
यवतमाळ विधानसभेतनं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भावना गवळींना एक लाख पाच हजार पाचशे अठरा, माणिकराव ठाकरेंना अडुसष्ट हजार दोनशे एक्केचाळीस तर वंचितच्या प्रवीण पवारांना अकरा हजार पाचशे सदुसष्ट इतकी मतं मिळाली होती. या विधानसभा मतदारसंघातनं शिवसेनेच्या भावना गवळींना सदोतीस हजार दोनशे सत्याहत्तर इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. आता यवतमाळ मतदारसंघानंतर राळेगाव हा विधानसभेचा मतदारसंघ येतो. या विधानसभा मतदारसंघात आपण जर पाहिलं तर हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. या विधानसभेचे सध्याचे आमदार आहेत भाजपचे अशोक उईके. भाजपचे अशोक उईके आणि काँग्रेसचे वसंत पुरके अशी इथली गटबाजी चालते. मागचे दोन टर्म भाजपचे अशोक उईके इथनं निवडून येत आहेत, तर दोन हजार नऊ साली काँग्रेसचे वसंत पुरके इथं निवडून आले होते. एकोणीसच्या लोकसभेत या विधानसभेतनं भावना गवळींना सत्त्याण्णव हजार एकशे बहात्तर, माणिकराव ठाकरेंना अडुसष्ट हजार नऊशे ऐंशी तर प्रवीण पवारांना आठ हजार पाचशे अठ्ठेचाळीस इतकी मतं मिळालेली. या विधानसभेतनं भावना गवळींना अठ्ठावीस हजार एकशे ब्याण्णव इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. राळेगाव नंतरचा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो दिग्रस विधानसभा. या विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे संजय राठोड. दिग्रस विधानसभेत बंजारा समाजातून येणारा संजय राठोड यांचे एकाहाती वर्चस्व आहे. दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म या विधानसभेचं संजय राठोड प्रतिनिधित्व करतायत. त्यांच्या पुढे काँग्रेस असो की राष्ट्रवादी कुणाचाच निभाव लागलेला दिसत नाही. दिग्रस विधानसभेच्या मतदारसंघात बंजारा समाजाचा मतदार हा जास्त प्रमाणात आहे आणि तो एक गठ्ठा संजय राठोडांच्या पाठीमागं उभा राहताना दिसतो. संजय राठोड आगामी लोकसभेत शिवसेनेच्या शिंदे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यांचा भावना गवळींना सध्या निवडणूक लढवण्यासाठी विरोध आहे असं सांगितलं जात आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत या विधानसभा मतदारसंघातनं भावना गवळींना पंच्याण्णव हजार तीनशे एक्क्याऐंशी, माणिकराव ठाकरेंना शहात्तर हजार आठशे एकोणचाळीस तर प्रवीण पवारांना दहा हजार चौऱ्याहत्तर इतकी मतं मिळाली होती. दिग्रस विधानसभेतनं शिवसेनेच्या भावना गवळींना अठरा हजार पाचशे बेचाळीस इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. आता पुढचा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुसद. पुसद म्हणजे नाईक घराण्याचा बालेकिल्लाच. महाराष्ट्राचे दोन माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईकांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. सध्या या विधानसभेचे आमदार आहेत नाईक घराण्यातले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक. दोन हजार चौदा आणि नऊ साली या विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं मनोहरराव नाईक यांनी आणि एकोणीस साली त्यांच्या मुलाकडे म्हणजे इंद्रनील नाईक यांच्याकडे ही संधी आणि हा वारसा आलाय. आगामी लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इंद्रनील नाईक सुद्धा इच्छुक आहेत आणि त्यांनी यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी महायुतीतून बंजारा समाजाच्या उमेदवाराची मागणी सुद्धा केली आहे. भावना गवळींना आगामी लोकसभेची उमेदवारी देण्यासाठी त्यांचा विरोध सुद्धा आहे. या विधानसभेचं जर लीड आपण पाहायचं झालं तर मागच्या लोकसभेत भावना गवळींना पंच्याहत्तर हजार आठशे नव्याण्णव, माणिकराव ठाकरेंना एकोणसत्तर हजार नऊशे चौऱ्याण्णव तर प्रवीण पवारांना सतरा हजार तेवीस इतकी मतं मिळालेली. भावना गवळींना या विधानसभेतनं पाच हजार नऊशे पाच इतक्या मतांचं लीड मिळालं होतं.
पुसद नंतर येतो तो वाशिम मंगरुळ विधानसभेचा मतदारसंघ. या विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे लखन मलिक. वाशिम मंगरुळ विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळे या मतदारसंघात दलित मतं ही खूप निर्णायक ठरतात. दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपचे लखन मलिक हेच करतात, त्यामुळे या मतदारसंघावर त्यांचं एक हाती असं वर्चस्व दिसतं. या विधानसभेतनं मागच्या लोकसभेला भावना गवळींना पंच्याण्णव हजार अठ्ठ्याहत्तर, माणिकराव ठाकरेंना एकाहत्तर हजार एकवीस तर प्रवीण पवारांना अठ्ठावीस हजार तीनशे एकावन्न इतकी मतं मिळालेली. शिवसेनेच्या भावना गवळींना या मतदारसंघातनं चोवीस हजार सत्तावन्न मतांचं लीड मिळालं होतं. यवतमाळ वाशिम लोकसभेतला शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कारंजा विधानसभा. भाजपचे राजेंद्र पाटणी या विधानसभेचे विद्यमान आमदार होते. भाजपचे राजेंद्र पाटणी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश डहाके असे इथले पारंपरिक प्रतिस्पर्धी असायचे. पण दोन हजार एकवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकाश डहाकेंचं निधन झालं आणि त्यासोबतच राजेंद्र पाटणी यांचं सुद्धा नुकतंच निधन झाले. मागची दोन टर्म राजेंद्र पाटणी या विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत. तर दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश डहाके यांनी राजेंद्र पाटणींचा पराभव केला होता. मागच्या लोकसभेत या विधानसभेतनं भावना गवळींना एकाहत्तर हजार छप्पन्न, माणिकराव ठाकरेंना सदुसष्ट हजार चारशे बावीस तर प्रवीण पवारांना अठ्ठावीस हजार तीनशे एकावन्न इतकी मतं होती. या विधानसभेतनं भावना गवळींना तीन हजार सहाशे चौतीस मतांचं लीड मिळालं होतं. एकंदरीत पाहायचं तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या सहाच्या सहा विधानसभेतनं शिवसेनेच्या भावना गवळी यांना गत लोकसभेला लीड मिळालं होतं. आता येतो आपला सगळ्यात शेवटचा आणि पाचवा पॉईंट. सध्याची राजकीय समीकरणं यवतमाळ वाशिमचं पारडं कोणाकडे झुकलंय याबद्दल काय सांगतात? तर शिवसेना पक्षातल्या फुटीमुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातली राजकीय समीकरणं ही पूर्णपणे बदलली आहेत असं म्हणावं लागतं. कारण विद्यमान खासदार भावना गवळी शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत आणि त्या आता पुन्हा एकदा खासदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पण त्यांच्या विरोधात इतक्या वर्षांच्या असणाऱ्या अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांचं तिकीट आगामी लोकसभेत कापलं जाणार आणि संजय राठोडांना उमेदवारी मिळणार अशा चर्चा आहे. आता अशातच भाजपने सुद्धा या लोकसभेच्या मतदारसंघात चार आमदार त्यांचे असल्यानं या लोकसभेवरती आपला दावा सांगितलाय असं दिसतंय. त्यामुळे इथनं संजय राठोडांना भाजपकडून सुद्धा तिकीट मिळू शकतं आणि जास्तीत जास्त खासदार संसदेत पाठवण्यासाठी भाजप प्रयत्न करेल असं बोललं जात आहे. खरं तर या मतदारसंघात असणारा बंजारा समाज, संजय राठोडांचा असणारा प्रभाव या गोष्टी पाहता भाजपकडून सुद्धा त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. मागची पाच टर्म खासदार असणाऱ्या भावना गवळी यांच्या विरोधात लोक नाराज असल्याचं बोललं जातंय आणि त्यांना आलेल्या ईडीच्या नोटिशीमुळे, चौकशीच्या फेऱ्यामुळे सुद्धा पुन्हा त्यांना उमेदवारी देणं हे महायुतीच्या पथ्यावर पडणार नाही अशा देखील चर्चा आहे. त्यामुळे भाजपकडून सध्या संजय राठोडांनाच उमेदवारी देऊन लोकसभा जिंकणं या पर्यायाचा विचार केला जाऊ शकतो.
पण संजय राठोड यांचे पूजा चव्हाण प्रकरणात त्यांच्यावरती झालेले आरोप, भाजपच्या नेत्यांनी चौकशी जी लावून धरली होती ती भूमिका, यामुळे शिंदे गट किंवा भाजप त्यांना तिकीट मिळवून देईल का हे पाहणं महत्वाचं आहे. पण या सगळ्यात या दोघांशिवाय तिसरा पर्याय म्हणून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची सुद्धा या मतदारसंघात ताकद असल्यानं त्यांच्याकडून वाशिमचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि अजित पवार गटात त्यांच्या जवळचे असणारे चंद्रकांत ठाकरे यांच्या उमेदवारीची सुद्धा चर्चा आहे. चंद्रकांत ठाकरे यांचे वडील तीन वेळा आमदार आणि मंत्री सुद्धा राहिले होते, त्यामुळे त्यांच्याकडे राजकारणाचा वारसा आहे, संस्थात्मक राजकारणाचा बेसही आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा इथं उमेदवारी मिळू शकते अशा चर्चा सध्या यवतमाळ वाशिम मध्ये सुरू आहेत. आता महाविकास आघाडीकडून शिवसेनेचा ठाकरे गट आणि काँग्रेस आपला उमेदवार या मतदारसंघातनं लढवण्यासाठी इच्छुक आहे. हा मतदारसंघ परंपरागत शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे ठाकरे गटाचा या मतदारसंघावर दावा आहे. तर आम्ही शिवसेनेचे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहोत, त्यामुळे काँग्रेस सुद्धा या मतदारसंघावर दावा ठोकते. ठाकरे गट बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी मंदिराचे महंत सुनील महाराज किंवा दिग्रसचे माजी आमदार संजय देशमुख यांना इथनं उमेदवारी देऊ शकतो. तर डिसेंबर महिन्यात झालेल्या तेलंगणा निवडणुकीत महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडल्यामुळं काँग्रेस माणिकराव ठाकरेंना इथनं उमेदवारी देण्यासाठी इच्छुक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून इथनं नेमकं कोणाला तिकीट मिळणार हे सुद्धा पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. आता हे होतं यवतमाळ वाशिमच्या लोकसभेचं सगळं राजकारण. यवतमाळ वाशिमचा लोकसभेचा मतदारसंघ नेमका कोणाच्या पारड्यात जाईल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि पाच पॉइंट्समध्ये लोकसभा हा आमचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये प्रतिक्रिया लिहून कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.